आलेले हिंदू शरणार्थी किंवा शीख, पारसी किंवा ख्रिश्चन, इतर मुस्लिम, इतर लोकांना भारताचं नागरिकत्व मिळत असेल तर विरोधी पक्षांना म्हणा किंवा जे वेगवेगळे मुख्यमंत्री आहे, ममता बॅनर्जी झाला, जे केरळचे मुख्यमंत्री आहे, हे लोकांच्या पोटात दुखायचं कारण काय, त्यांनी त्यांच्या विरोधाचं कारण काय, हा एक न कळणारा प्रश्न आहे मित्रांनो. न कळणारा म्हणजे आता ते एका पक्षात एका समाजाचं लांगून चालून करतात आपलं मतदारांचं हित जपण्यासाठी, जे मुस्लिम समाजाला एक त्यांच्याकडे वळवण्यासाठी जे काही राजकारण करतात त्याच्यात तो भाग म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला ते विरोध करतात. मित्रांनो, या संदर्भात मी आपल्याशी चर्चा करणार आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, क्रिकेट मॅचमधला जो रोमांच असतो तो शेवटच्या ओव्हरला असतो. आपण आठवत असेल की आपण बघत असतो काही की शेवटच्या ओव्हरला काय 5-6 रन बाकी असतात आणि तो बॉलर बॉल टाकल्यानंतर बॅट्समन शेवटच्या बॉलवर 6 मारतो किंवा 4 मारून ती मॅच जिंकतो आणि त्याच्यानंतर होणारा जल्लोष, त्याच्यानंतर होणारा आरडाओरडा हे आपण बघत असून तसाच जल्लोष काल पूर्ण भारतभर पाहायला मिळाला, भाजपच्या कार्यकर्त्याकडून म्हणा, त्यांच्या नेत्यांकडून म्हणा. कारण बहुप्रतीक्षित बहुप्रतिष्ठित जो काही CAA कायदा आहे, सिटीजन अमेंडमेंट्स ॲक्ट, तो काल भारतभर लागू झालेला आहे आणि त्याच्या जे काही नियमावली म्हणा किंवा ते का तो नागरिकत्व कसं मिळवायचं त्याचे सगळं पोर्टल वगैरे ऑनलाईन उपलब्ध झालेलं आहे आणि त्याच्यामुळं पूर्ण काल गहजब पूर्ण मीडियामध्ये आपण बघितलं असेल, विरोधी पक्ष भाजपवर तुटून पडलेले आपल्याला दिसत असेल आणि ममता बॅनर्जी आणि केरळचे मुख्यमंत्री यांनी तर स्पष्ट सांगितलं की आम्ही आमच्या राज्यामध्ये CAA लागूच करणार नाही. का बरं? केरळ आणि पश्चिम बंगाल भारताच्या बाहेर आहे का? तर असं तो एक वेगळा विषय आहे मित्रांनो. परंतु कालच्या शेवटच्या जे काही लोकसभेचे 2024ची मतदान होणार आहे, आचारसंहिता लागण्यात 2-4 दिवस बाकी आहे किंवा 5-6 दिवस ह्या निवडणुका डिक्लेअर होण्याची तारखा जवळ येत आहे आणि या स्लग ओव्हरमध्ये प्रचंड हाणामारी सध्या सगळ्यांकडून चालू आहे. त्या शेवटच्या ओव्हरमध्ये मोदी सरकारने एक षटकार मारलेला आहे आणि भारतातले जे काही 400+ जागा त्यांचं टार्गेट आहे त्याच जवळपास जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता विरोधी पक्षांनी त्याच्यावर अनेक प्रकारचे तोंडसुख घेतलेलं आहे की निवडणूक तोंडावर आले म्हणून एक ध्रुवीकरण करण्यासाठी हा CAA कायदा लागू केलेला आहे. जर 5 वर्षापूर्वी किंवा 4.5 वर्षापूर्वी तो कायदा दोन्ही सभागृहामध्ये संमत झालेला होता, पास झालेला होता, राष्ट्रपती साहेबांची सही पण त्यावर झालेली होती, तर इतक्या दिवस हा लागू करण्यात का आला नव्हता? तर मोदी सरकार त्यावेळेस घाबरत होतं आणि असं वाटत होतं की खरंच आता मोदी सरकार CAA लागू करणार नाही आणि बॅकफूटवर गेलेलं आहे. त्यांनी तो कायदा आता भाषणात गुंडाळून ठेवलेला आहे. परंतु भारताचे गृहमंत्री अमितशहा सातत्याने वेगवेगळ्या चॅनलवर म्हणा, वेगवेगळ्या फोरमवर म्हणा, CAAचा विषय निघाला का ते सातत्याने सांगत होते की आम्ही 2024च्या निवडणुकी अगोदर हा कायदा भारतात लागू करणार आहोत कोणत्याही परिस्थितीमध्ये. आणि काल हा मोठा कायदा भारतभर लागू झालेला आहे मित्रांनो. आणि तसेच टीकासुद्धा प्रचंड झालेली आहे. तसं जे काही इलेक्ट्रॉन बॉन्डचा चर्चा सध्या चालू आहे भारतामध्ये, त्यावर भाजपाच्या सरकारवर होणारी टीका थांबवण्यासाठी CAA कायदा लागू केला असं विरोधी पक्षांचं मत आहे. आता काही हो मित्रांनो, या सगळ्या गोष्टीला तोंड द्यावंच लागतं, परंतु CAAच्या माध्यमातून विरोधी पक्ष तोंडघशी पडलेले आहे. एका धर्माचं लागून चालून करण्यासाठी किंवा एका धर्माचं पुढं पुढं करण्यासाठी, आपली मतदार पिढी शाबूत ठेवण्यासाठी किती खालच्या थराला जातात किंवा जो बहुसंख्य असलेल्या हिंदू समाजाला पाण्यात पाहिलं जातं किंवा <clears throat> आपली मतपेटी सुरक्षित करण्यासाठी त्यांच्या बाजूचे निर्णय घेतले जातात, हे विरोधी पक्षांकडून आपण बघितलं असेल. परंतु काँग्रेसला तर यावर बोलण्याचा अधिकारच नाही. म्हणजे आपण बघितलं असेल 2004 2019 त्या काळामध्ये शेवटच्या पुढचं इलेक्शन लागू होतं त्यांनी काय काय घोषणा केल्या होत्या प्रचंड. म्हणजे त्यावेळेस त्यांनी 2009ला सांगितलं होतं की शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं होतं, अनेक गोष्टी घोषणा केल्या होत्या. तसं आता केजरीवालनी घोषित केलं की प्रत्येक महिलाला 1000 रुपये देणार. हरियाणाचं हिमाचल प्रदेशच्या सरकारने घोषित केलं की प्रत्येक महिलेला 1,500 रुपये देणार. ह्या पण चुनाव म्हणजे निवडणुका पाहूनच केलेल्या घोषणा आहे ना, मग ह्या कशा योग्य आहे? आणि मोदी सरकारने CAA लागू केला तो कसं चुकीचा आहे, हे कसं चालेल मित्रांनो? म्हणून जे काही आपली मतदार सुरक्षित करण्यासाठी किंवा आपण जे काही ठरवलं आहे ते पूर्ण करण्यासाठी प्रत्येक पक्ष, प्रत्येक सरकार प्रयत्न करत असतो. आणि CAA तर 2019च्या आसपासच तो पास झालेला होता. मग <clears throat> आत्ता लागू केला तर बिघडलं कुठं? म्हणजे त्यावेळची परिस्थिती ते सांगतात की शाहीनबागचं आंदोलन झालं होतं आणि आंदोलनाला विरोध करण्यासाठी महिला, लहान बालकं हे सगळे त्या शाहीनबागमध्ये जवळजवळ 17-18 महिने ठाण मांडून होतात. तिथं काय काय झालं आपण बघितलं, भारत विरोधी कशा प्रकारे वातावरण होतं. तिथलचे जो काय तो कोण होता आठवत नाही आता, पण तो म्हणे काय ते पूर्वोत्तरकडील राज्यांचं त्यांना एक सेपरेट भारतापासून तोडायचं, ज्याला चिकन नेक म्हणतात, ते तिथून भारताचा तुकडा करायचा, असं काही ते वक्तव्य, वादग्रस्त वक्तव्य त्यांनी त्या काळात केलेलं आपल्याला आठवत असेल मित्रांनो. परंतु या सगळ्यामधून मोदी सरकारने विरोधी पक्षांची फार चारी मुंड्या चित करून टाकलेलं आपण बघितलं असेल. <coughs> मोदी साहेबांचं झंझावाती दौरे प्रत्येक याचा आपण जे काही ठरवलं होतं किंवा जे काही प्रोडक्ट, जे काही आपण काय म्हणू, जे काही त्यांनी ठरवलेलं होतं किंवा ज्या काही योजना त्यांनी आखलेल्या होत्या त्या दिल्या पण आणि पूर्ण केल्या पण, त्याचे उद्घाटन सध्या मोदी साहेब करतायत. म्हणजे त्यांनी पायाभरणी केलेली किंवा त्यांनी सुरुवात केलेले प्रकल्प तेच पूर्ण करतायत. ही एक मोठी गोष्ट आहे मित्रांनो. इतर कोणत्याही पक्षाला, इतर कोणत्याही नेत्याला ते जमलेलं नाही. फक्त उद्घाटन करायचं एखाद्या योजनेचं, परंतु ती योजना कधी पूर्ण होईल हे सांगता येत नाही. परंतु मोदी सरकारने जी काही गॅरंटी मोदींची, आजकाल शब्द गाजतो की मोदींची गॅरंटी, तो शब्द पूर्ण करण्याची हातोटी मोदी साहेबांमध्ये आहे किंवा भाजपच्या सरकारमध्ये आहे, आपण बघतो मित्रांनो. परंतु CAA लागू केल्याने जे काही विरोधी पक्षांच्या पोटात गोळा उभा राहिलेला तो मोठा <clears throat> मजेशीर आहे मित्रांनो. म्हणजे त्याला विरोध पण करता येत नाही, कारण यांनी स्पष्ट सांगितले की हा जो कायदा आहे तो नागरिकत्व देण्याचा आहे, घेण्याचा प्रश्नच नाही. त्यामुळे तुम्हाला कागद दाखवावा लागेल किंवा काय दाखवावं लागेल हा काही प्रश्नच येणार नाही. तुमच्याकडे कोणतेही कागद नसले किंवा कोणताही पुरावा नसला तरी तो <clears throat> 31 डिसेंबर 2014च्या अगोदर जे लोक भारतामध्ये आलेले आहेत त्यांना नागरिकत्व मिळणार आहे. आणि मित्रांनो, एक बातमी ऐकत होतो, त्यामध्ये काय 35 ते 36 हजार लोक फक्त ते आलेले त्यावेळेस शरणार्थी आजच्या याच्याप्रमाणे, तर माझ्या मते लोकसभेत तो आकडा सांगितलेला आहे. 35-36 हजार लोकांनी भारताचं नागरिकत्व भेटलं तर यांच्या मतदानामध्ये किती फरक पडणार आहे. परंतु एका समाजाला उचलून धरायचं आणि दुसऱ्या समाजाला कमी लेखायचं, ही जी काही विरोधी पक्षांची नीती आहे ना, त्याला खरं म्हणजे उजागर झालेलं आहे या सगळ्यामधून मित्रांनो. म्हणून या CAAच्या रूपाने शेवटच्या बॉलवर मोदी सरकारने सिक्स मारलेला आहे आणि <clears throat> 400 प्लसचं त्यांचं काही टार्गेट आहे त्याच्या जवळपास पोहोचलेले मला तरी वाटतंय मित्रांनो. बघूया काय होतंय, लवकरच घोडा आणि मैदान जवळ आहे, इलेक्शन डिक्लेअर होणार आहेत आणि 6-5 मागच्या वेळेस 7 फेजमध्ये होतं, आता किती होतं सांगता येत नाही. तर त्या सगळ्याचं आपल्यासमोर येणार आहे मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.